नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वरईच्या तांदळाचे मेंदू वडे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, याला भगर सुद्धा बोलतात. आणि एक मीडियम साईजचा बटाटा उकडून आहे ना बारीक किसणीवरती किसून घेतलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वरीचे तांदूळ काढून घेतलेले आहेत. हे आता आपण ना एकदम बारीक असे वाटून घेऊया. आता आपले वरीचे तांदूळ आहेत ना बारीक असे वाटून झालेले आहेत. हे असे एवढे बारीक वाटून घ्यायचे आहेत. एका पातेल्यात ना मी 4 वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं होतं. ज्या वाटीने आपण वरीचे तांदूळ घेतलेले आहेत ना त्यात 4 वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपण यात ना वरीचे तांदूळ टाकून घेऊया. आणि बारीक गॅस करून आहे ना आपण छान असं शिजवून घेऊया. आता आपला भात छान असा शिजलेला आहे. तर आपण याला आता ना झाकण लावून ना 10 मिनिटं गॅस बंद करून वाफवून घेऊया. आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण यात ना बटाटा टाकून घेऊया. ओली मिरची, जिरं आणि आपल्याला चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं सर्व मिक्स झालेलं आहे. हे बघा, याप्रमाणे ना एवढं असं व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाचे ना आपण वडे करून घेऊया. आपण आहे ना हाताला आधी असं थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला केवढे वडे पाहिजे आहेत ना लहान मोठे तेवढा आपण असा गोळा घ्यायचा आहे आणि तो छान असा हातावर गोल गोल फिरवायचा आहे. असा हातावर फिरवून झालं ना परत पाण्याचा बोट घ्यायचा आहे आणि येथे मध्ये असं होल पाडून घ्यायचा आहे. आणि ना असा अंगठा ठेवायचा आहे आणि असं असं हाताने मस्त गोल फिरवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपण सर्व वडे करून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपले वडे करून झालेले आहेत. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ना वडे तळून घेऊया. गॅसना आपण तेल तापल्यानंतर मीडियम ठेवायचे आहे. आता आपले एक साईडने छान असे वडे तळून झालेले आहेत. आता आपण ना असे पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आहे ना आपण सोनेरी रंग येईपर्यंत ना असे तळून घेऊया. आता आपले दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर असे छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. अशा प्रकारे आपले वडे तयार आहेत. अशा प्रकारे आपले कुरकुरीत आणि आतून मऊ असे वरईच्या तांदळाचे मेंदू वडे तयार आहेत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे रताळ्याचे कटलेट. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो रताळे आहेत ना उकडून सालं काढून बारीक किसणीवरती किसून घेतलेली आहेत. आणि इथे आहे ना एक वाटी वऱ्याचे तांदूळ आणि अर्धी वाटी साबुदाणे हे पण मिक्सरला मी बारीक पीठ करून घेतलेलं आहे. इथे एक चमचा जिरं आहे ना ते पण आपण ना जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्या पण कुटून घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ. आता आपण ना किसलेल्या रताळ्यामध्ये मिरची घालून घेऊया, जिरं आणि हे पीठ आहे ना आपण थोडं थोडं घालायचं आहे, एकदम जास्त घालायचं नाही आहे. चवीपुरतं मीठ. हे मिश्रण आहे ना आपण एकजीव करून घेऊया.
आता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. हे बघा, छान असा गोळा झालेला आहे. आपलं जेवढं रताळ्याच्या किसामध्ये पीठ राहील ना तेवढंच टाकायचं आहे. हाताला ना थोडं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवा त्या साईजचा असा एक गोळा घ्यायचा आहे आणि ना असं छान असं गोल गोल हातावर फिरवायचं आहे. आपल्याला गोल हवे तर गोल कटलेट बनवायचे आहे. आता आपण ना असं हे लंबगोल आकाराचे आपण बनवून घेणार आहोत. याप्रमाणे ना आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. अशा प्रकारे सर्व कटलेट करून झालेले आहेत. आता एका कढईत आपण ना तेल तापत ठेवलेले होते, तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण ना यात कटलेट सोडून घेऊया. आता आपण ना कटलेट परतून घेऊया. एक बाजूने छान असे खरपूस भाजले ना का आपण असे दुसऱ्या बाजूने पण छान असे खरपूस भाजून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत ना छान असे आपण ना तळून घेऊया. आता कटलेट ना छान सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून झालेले आहेत. आता आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व कटलेट आपण तळून घेऊया. अशा प्रकारे रताळ्याचे कटलेट तयार आहेत. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी वरीच्या तांदळाच्या आंबोळ्या. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून 4 तास असे मी भिजत ठेवलेले आहे आणि 1 वाटी साबुदाणे, साबुदाणे पण स्वच्छ धुवून आपण खिचडी करायला भिजवत ठेवतो ना त्याप्रमाणे भिजवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी दही, तेल, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा इनो. मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणे घेतलेले आहेत. आता आपण ना त्यात दही टाकूया. आता हे मिश्रण आहे ना आपण बारीक असं वाटून घेऊया.
आता आपले साबुदाणे आणि दही आहे ना बारीक असं छान वाटून झालेलं आहे. आता आपण ना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना वरीचे तांदूळ मी काढून घेतलेले आहे आणि थोडं पाणी टाकलेलं आहे आणि हे पण आपण ना बारीक असं वाटून घेऊया. आता आपले वरीचे तांदूळ पण बारीक असे वाटून झालेले आहे. आता आपण वरीचे तांदूळ सुद्धा या मिश्रणात ना ओतून घेऊया. आता आपण यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हे मिश्रण आहे ना आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आहे ना जरा घट्टसर आहे ना, आपण आता त्यात ना थोडंसं पाणी टाकून घेऊया. आणि परत आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बघा, इतपत असं घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आणि 5 मिनिटांसाठी आहे ना छान आपण असं ना फेटून घेऊया. आता आपलं हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. आता आपण ना यात इनो टाकून घेऊया आणि आपण ना इनोवरती थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता परत आपण ना 2 मिनिटांसाठी छान असं फेटून घेऊया. आता गॅसवरती मी एक भिडं तापत ठेवलेलं आहे, ते आता आपलं तापलेलं आहे. तर आपण आता ना भिड्याला चांगलं तेल लावून घेऊया. आता आपण यावरती मिश्रण टाकून घेऊया. आता आपण ना 2 ते 3 मिनिटांसाठी आपण ना झाकून ठेवूया. आता आपले 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आता आपण ना पोळी परतून घेऊया.
ह्या पण बाजूने आहे ना 2 ते 3 मिनिटं आपण ना पोळी छान सेकून घेऊया. आता आपली 2 मिनिटं झालेली आहे, पोळी छान सेकलेली आहे. आता आपण ना काढून घेऊया. याप्रमाणे आहेत ना आपण सर्व पोळ्या अशा करून घेऊया. आता आपण ना दुसऱ्या पोळीला पण ना ह्याच प्रमाणे आहे ना भिड्याला तेल लावून घ्यायचं आहे. प्रत्येक पोळी करताना आहे ना भिड्याला तेल लावायचं आहे. आता आपण ना यावर झाकण ठेवून ना 2 मिनिटांसाठी आपण पोळी सेकून घेऊया. आता आपली एका बाजूने पोळी छान अशी सेकून झालेली आहे. आता आपण ना पलटून घेऊया. हे बघ, छान जाळी आलेली आहे. आता या पण बाजूने आपण ना 2 मिनिटं सेकायची आहे, जास्त सेकायची नाही आहे. आता आपली पोळी दुसऱ्या बाजूने पण छान अशी सेकून झालेली आहे. आता आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सर्व आंबोळ्या करून तयार आहे. आता उपवासाची चटणी कशी बनवायची ते पाहूया. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या आपल्या आवडीनुसार घ्या, आणि 1 चमचा जिरं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं टाकून घेतलेलं आहे. आता आपण यात ओली मिरची टाकूया, जिरं पण टाकूया आणि थोडं पाणी टाकून आहे ना बारीक असं वाटून घेऊया. आता उपवासाची चटणी वाटून झालेली आहे. आता आपण ना एका भांड्यात काढून घेऊया. आता यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता आपली उपवासाची चटणी तयार आहे. आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ हवी ना त्याप्रमाणे आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.